प्रेक्षकांनो, या सुरेखाने सुशीलाबाईला चांगलीच फसवली आहे आणि ती फसवणारच होती हा अंदाज आपल्या सगळ्यांना होताच. सुरेखा कांगावा करत असते, माझा हार चोरला, हार चोरला, घरातल्याच कोणीतरी चोरला. सुशीलाबाई म्हणतात, ए जास्ती बडबड करू नको, आमच्या घरात कोणी चोरी बिरी करत नाही. मग सुरेखा म्हणते, मग मी आंघोळीला गेल्यानंतरच तो हार कसा काय गायब झाला, घरच्यांनीच चोरलाय तो. आता धनंजय म्हणतो, ओ काय काय बोलताय, आमच्या घरातलं कोणी कशाला चोरी करल. आता सुरेखा म्हणते, मला माहिती आहे ना या घरात तुम्हाला नकोच आहे मी, तुम्ही सगळे माझ्या वाईटावर टपलेले आहात, सरकार ते काही नाही, मला तो हार पाहिजे म्हणजे पाहिजे. बापूसाहेब म्हणतात, शोधू की हार सुरेखा देवी, जरा थांबा. सुरेखा म्हणते, शोधू काय शोधू, घरातल्यानंच कोणीतरी चोरलाय, चला चला सगळ्यांच्या खोल्यांच्या झडत्या घ्या आत्ता ताबडतोब. सुशीलाबाई म्हणतात, ए जास्ती आगाऊपणा करू नका, हे चोऱ्या माऱ्या करणं तुझं काम आहे, माझ्या घरात असले कामं कोणी करत नाही, कोणाच्याच खोलीचे झडत्या बिडत्या घ्यायच्या नाही. आता बापूसाहेब म्हणतात, हो सुरेखा देवी, झडत्या घेणं बरं दिसत नाही. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, बघते ना मी बघते कसं काय झडती घेते ही सगळ्यांच्या खोल्यांची. सुरेखा म्हणते, मी पण बघते ना ही कशी झडती घेऊ देत नाही, हार हिनच चोरला असल. आता सुशीलाबाई म्हणतात, ए सुरेखा. मग सत्या म्हणतो, माझ्या इकडे असे 56 हार आहेत, माझ्या आई कशाला चोरेल तुमचा हार. सुरेखा म्हणते, हा असतील ना 56 हार असतील, पण सरकारांनी माझ्यासाठी हार आणला ना, तुझ्या आईच्याच पोटात दुखत होतं ते बघून, तुझ्या आईलाच पाहिजे होता तसाच तसा हार, हिनच चोरला असेल हार. सुशीलाबाई म्हणतात, ए मुस्काट फोडीन मी सुरेखा तुझं. बापूसाहेब म्हणतात, सुशीला देवी शांत राहा, ओ सुरेखा देवी तुम्ही पण गप्पा बसा बघू. सुशीला देवींच्या झडतीची खोली घ्यायची नाही. सुरेखा म्हणते, मग बाकीच्यांच्या खोलीची झडती घ्या, पिंकी कुठे कुठे ती पिंकी? प्रेक्षकांनो, हे सगळं सुरेखा नाटक करतीये आणि सुशीलाबाई तिला सामील आहेत, पण या सुशीलाबाई कशा फसतात ना ते पुढे बघत राहा. पिंकी आणि युवराज त्या गावाला गेले जिथे संग्रामचा जन्म झालाय. पिंकी तिथल्या त्या ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये जाऊन म्हणते, साहेब मी पिंकी युवराज धोंडे पाटील, मी आडगावची सरपंच आहे. ते म्हणतात, हो मी ओळखतो तुम्हाला, तुम्हाला कोण ओळखत नाही, बसा, काय काम काढलं? पिंकी म्हणते, आम्हाला ना एका जणाचा जन्माचा दाखला बघायचा आहे, मला बघायला मिळेल का? आता ते विचारतात काय नाव आहे. युवराज म्हणतो, आमचा भाऊच आहे संग्राम गजराज धोंडे पाटील. आता ते विचारतात कुठलं वर्ष आहे, पण तेव्हा युवराज म्हणतो 94-95 बघा, पण एक 3-4 वर्षाचे तुम्ही चेक करून. ते सर म्हणतात, बसा तुम्ही, मी आत्ता बघून येतो. आता पिंकी ते गेल्यानंतर म्हणते, धनी मला असं वाटतं संग्राम भाऊजींचा जन्म याच तालुक्याचा असेल किंवा ते हॉस्पिटल आहे ना जवळ आपल्याला दिसलं तिथेच असेल, जन्माची नोंद नक्की इथेच सापडेल बघा आपल्याला. युवराज म्हणतो, कशावरून सुरेखा मावशीनी संग्रामचं नाव संग्राम गजराज धोंडे पाटील लावलं असेल आणि कशावरून खरंच त्याचा जन्म इथेच झाला असेल? सुरेखा मावशी किती लपवालपी करतात हे माहिती ना आपल्याला. पिंकी म्हणते, धनी let's finger cross, बघू बघू काय होतंय ते. तेवढ्यात ते सर येतात आणि म्हणतात, अहो इथे आम्हाला अशा कुठल्याच माणसाची नोंद नाही सापडत आहे. आता पिंकी घाबरते आणि म्हणते, अरे बापरे नोंद नाही, नाही साहेब तुम्ही परत बघता का, कधी कधी जुने पेपर चिकटलेले असतात ना, मी हेल्प करू का तुमची? आता ते साहेब म्हणतात की तुम्ही तसदी घेऊ नका ताई, मी पुन्हा एकदा चेक करतो तुम्ही म्हणत असाल तर. आता ते पुन्हा चेक करायला गेलेत. तर इकडे घरी जो तमाशा चाललाय तो फार भयंकर चालू आहे. छबी म्हणत असते, पिंकीचं नाव घ्यायचं नाही हं सुरेखा मावशी, ती पंचायतीच्या कामाला गेली आणि युवराज पण आहे तिच्यासोबत. सुरेखा म्हणते, का नको नाव घेऊ मी, तिला पण नको आहे ना मी इथेच. हा आता माझ्या लक्षात आलं, हा या दोघी सासासुनांची युती आहे नाही का, म्हणजे सासूला आवडलेला हार तिनंच चोरला असणार आहे नक्की. सुशीलाबाई अशा रागाने बघताय सुरेखाकडे. सुरेखा म्हणत असते, सासू लई लाडाची आहे ना तिची. छबी म्हणते, डोकं ठिकाणावर आहे का हो तुमचं सुरेखा मावशी, सांगितलं ना मी आता बाहेर गेलेत ते. आता सुरेखा म्हणते, आत्ता लक्षात येतंय सगळं माझ्या, या आंघोळीला गेले तेव्हा तिनं हळूच तो हार काढला आणि बाहेर पळून गेली, तिनंच चोरलेला असणार आहे तो हार. आता लगेच बापूसाहेब म्हणतात, हा हा सुरेखा देवीच्या बोलण्याला तथ्य आहे, पिंकीच्या रूमची झडती घ्या. आता छबी म्हणते, अरे देवा, पिंकीच्या रूमची झडती घेतली आणि तो लपवलेला कॅमेरा सापडला तर, नको नको, मला काहीतरी करायला हवं. आता बापूसाहेब लगेच युवराज आणि पिंकीच्या बेडरूमकडे निघालेत. छबी मध्येच यांना थांबवते आणि म्हणते, ते घरी नसताना मी तुम्हाला त्यांच्या खोलीची झडती घेऊ देणार नाही बापूसाहेब. सुशीलाबाई नुसत्या गंमत बघताय. आता खरं तर प्रेक्षकांनो, मला हा एपिसोड पूर्ण बघितल्यावरच कळला, <laughs> तुम्ही पण जरा कन्फ्यूज असाल, पण बघत राहा पुढे काय होतंय. छबी म्हणते, पिंकी युवराज आल्यावर काय करायचं ते करा. मग बापूसाहेब म्हणतात, बोलवा मग त्यांना ताबडतोब. आता संग्राम म्हणतो, मीच बोलवतो ना त्यापेक्षा पोलिसांना, बघतील ते काय करायचंय ते. छबी म्हणते, काही गरज नाहीये तुला पोलिसांना बोलवायची, मी बोलवते ना पिंकीला आणि इथेच बोलवून घेते त्यांना. आता सुरेखाला वाटतंय आपला गेम पलटतो की काय. सुरेखा आणि सुशीला दोघी एकमेकांकडे बघायला लागतात. इकडे ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये पिंकीला ते साहेब सांगतात की नाही हो, नाही सापडली आम्हाला कुठलीच नोंद. पिंकी म्हणते, हॉस्पिटलमधलं एखादं बर्थ सर्टिफिकेट वगैरे आहे का? तेव्हा ते म्हणतात, अहो ताई, तशी काही नोंद असती तर दाखला मिळालाच असता ना, सॉरी, मी तुमच्यासाठी काहीच करू शकत नाही. नाही. पिंकी युवराज तिथून निराश होऊन निघालेत. ते thank you म्हणतात त्यांना आणि तिथून निघतात. पिंकी म्हणते, धनी आता कसं करायचं हो? कुठे शोधायचं आता? युवराज म्हणतो, कुठे शोधायचं, कुठे तालुक्याच्या ठिकाणी जाऊया का? पिंकी म्हणते, हां आपण त्या जुन्या घराकडे पण जाऊन बघूया सुरेखा मावशीच्या. धनी या सुरेखा मावशी मला लई झोल दिसू लागल्या, त्या शेर असतील पण मी पण सव्वा शेर आहे, यांना धडा शिकवल्याशिवाय ना मी काही राहणार नाही बघा. आता तेवढ्यात तिला छबीचा फोन आलाय. छबी म्हणत असते, पिंकी तुम्ही जिथे कुठे असाल ना दोघं जण पटकन घरी या. पिंकी म्हणते, काय झालं? छबी म्हणते, सगळं तुला घरी आल्यावर कळवते, तू निघ बाई लवकर. आता युवराज आणि पिंकी लगेच घरी यायला निघालेत, पण तोपर्यंत सुरेखाने खूप तमाशा रंगवलाय. छबी म्हणते, येऊ लागलेत पिंकी युवराज घरी. पण सुरेखा म्हणते, हे मुद्दाम बाहेर गेले म्हणजे सांगायला बरे ना की आम्ही घरातच नव्हतो, खरं कधी लपत नसतं, सगळं सोक्ष मोक्ष होईल, हार कोणी चोरलाय ते. संग्राम लगेच म्हणतो, आई तू कशाला टेन्शन घेते, मी पोलिसांना बोलवलंय, त्यांना चांगलंच माहिती आहे चोराकडून कसं सत्य वदवायचं. आता पोलीस आलेत बरं का प्रेक्षकांनो, म्हणजे मला अजून इथपर्यंत कळालं नव्हतं नेमकं काय झालंय. संग्राम म्हणतो, या या इन्स्पेक्टर साहेब, मी संग्राम धोंडे पाटील, मीच तुम्हाला फोन केला होता, आमच्या घरामध्ये चोरी झाली आहे, माझ्या आईचा खूप महागडा हार चोरीला गेलाय. ते पोलीस म्हणतात, कमाल आहे, आमदाराच्याच घरी चोरी झाली. बापूसाहेब म्हणतात, काय करणार इन्स्पेक्टर साहेब, घर का भेदी लंका ढाय म्हणतात ना, घरातलंच कोणीतरी आहे हो, काय करणार, सर्वाभूती परमेश्वर. <laughs> सुरेखा मावशीचा फोटो भारी आलाय हा.
त्या आता सुशीलाला असा डोळा मारत असतात आणि मग मुद्दाम पुढचं नाटक चालू करतात. सुशीलाबाई म्हणतात, साहेब तुम्हाला काय म्हणायचंय की घरच्यांनीच चोरी केली, तुमच्या बायका पोरांनी? आता सुरेखा म्हणते, हो तूच चोरी केली आहे. सुशीलाबाई म्हणतात, तोंड सांभाळून बोल सुरेखा, मी तुझा हात चोरलेला नाहीये. सुरेखा म्हणते, घाबरते कशाला तायडे, घेऊ दे ना मग झडती, कर नाही त्याला डर कशाला ग. सुरेखा म्हणते, साहेब तुम्हाला हात जोडून सांगते मी, तुम्ही झडती घ्या म्हणजे कळल कोणी हार चोरलाय ते. आता सुशीलाबाई इकडे तिकडे बघताय. बापूसाहेब म्हणतात, इन्स्पेक्टर आम्ही जनतेचे सेवक आहोत, कायद्याचं रक्षण करणार आहोत आम्ही, घ्या घ्या झडती घ्या. आता संग्राम म्हणतो, त्या त्या खोलीपासून सुरुवात करा आधी, म्हणजे पिंकी युवराजच्या. आता तेवढ्यात तिथे पिंकी युवराज हजर होतात आणि म्हणतात, काय तमाशा चाललाय हा? युवराज म्हणतो, काय चाललंय, कशासाठी आलेत पोलीस? मग छबी म्हणते, बरं झालं बाबा युवराज पिंकी तुम्ही वेळेत आलात. अरे या सुरेखा मावशीचा हार चोरीला गेलाय आणि त्या तुमच्यावर आळ आणताय, तुमच्या गैरहजेरीत तुमच्या खोलीची झडती घेतायत ते. आता ही सुरेखा कांगावा करते, अरे युवराज सरकारांनी काल माझ्यासाठी हार आणलेला गायब झालाय, तो हार तुझ्या बायकोनं चोरलाय, या पिंकीनं चोरलाय तो हार. पिंकीला नवलच वाटते, सुरेखा मावशी काही बिनबुडाचे आरोप करतायत. युवराज एवढा चिडतो आणि म्हणतो, काय बोलताय सुरेखा मावशी, काही कळतंय का तुम्हाला? आमची बायको कशाला चोराल, त्यांना काय करायचंय तुमचा हार? लगेच सुरेखा म्हणते, तिला गरज नसल, पण हिच्या सासूचा डोळा होता ना माझ्या हारावर, तिच्या सासूसाठी चोरला असेल हिनं, काही सांगता येत नाही, ही पोरगी कुठल्या बी थराला जाऊ शकते, शेवटी घाटवाडीचंच रक्त आहे ना. युवराज खूप चिडतो आणि म्हणतो, बस करा सुरेखा मावशी, आता वाटेल ते ऐकून घेणार नाही आता आम्ही तुमचं, हे असली वंगाळ कामं आमची बायको कधीच करणार नाही, आम्हाला पूर्ण विश्वास आहे आमच्या बायकोवर. आता संग्राम म्हणतो, तुझ्या कारभारणीवर तुला एवढा विश्वास आहे ना, मग घेऊ दे ना झडती, कळेल ना कोण चोर आहे आणि कोण नाही ते. युवराज संग्रामला म्हणतो, ए घरफोड्या, ही कामं तुलाच जमतात. लगेच दोघांचे भांडणं सुरू होणार. तेवढ्या बापूसाहेब म्हणतात, इथं आम्ही आहोत, कायद्याला त्याचं काम करू द्या. आता पिंकी म्हणते, घेऊ द्या ना धनी झडती त्यांना. युवराज म्हणतो, काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? पिंकी म्हणते, अहो धनी कर नाही त्याला डर कशाला, आपण थोडीच चोरी केली आहे. लगेच संग्राम म्हणतो, चला चला चला, घ्या घ्या झडती घ्या. आता प्रेक्षकांनो, आपल्याला अपेक्षा होतीच की हार लगेच सापडणार आहे, तेव्हाच कपाटात सापडतो pinkicha हार. पण पिंकीने तो कॅमेरा लावलाय हे सुरेखाबाईला माहिती नाहीये. पण आता पुढे काय घडतं ते बघा. युवराज ते हार बघतो आणि ते पोलीस म्हणतात, बघा तुम्ही तर म्हणले होते तुमची बायको चोरी करणार नाही, आणि कसं काय सापडला हार कपाटात? युवराज म्हणतो, माझा विश्वासच नाही माझ्या बायकोनं चोरी केली आहे, हा नक्कीच डाव आहे आमच्याबद्दल. आता हे सगळेजण बेडरूमच्या बाहेर आलेत. पोलीस म्हणतात, चला बाहेर, चौकशीत सगळं कळेल. आता ते पोलीस म्हणतात, हे बघा सरपंच बाई, आम्हाला तुम्हाला अटक करावीच लागेल, तुम्हाला चौकशीसाठी आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावं लागेल. पिंकी म्हणते, हे बघा साहेब, तो हार मी चोरलाच नाहीये, मी दिवसभर घरात नव्हतेच. असं पण होऊ शकतं ना की तो हार कोणीतरी माझ्या कपाटात ठेवला असेल आणि माझ्यावर आळ आणला असेल. नाही, तो हार माझ्या कपाटात सापडला, तो मीच चोरला हे थोडी सिद्ध होतं. छबी म्हणते, पिंकी बरोबर बोलतीये, कोणी पण हार ठेवू शकतं तिथे. युवराज म्हणतो, हो तसंच आहे, या घरामध्ये आमच्या नेहमीच असे कांड होत राहतात. सरपंच बाई काल रात्री पण आमच्या सोबत होत्या आणि सकाळपासून त्या माझ्या बरोबरच आहेत. त्यांना कधी संधी मिळणार होती कपाटात हार ठेवायची? काय आहे ना, आम्ही घराच्या बाहेर गेल्यानंतर तो हार कोणीतरी मुद्दाम आमच्या कपाटात ठेवू शकतं ना. इथं लई लोक आहेत आमच्या बायकोच्या जीवावर टपलेले. तेवढ्यात आता सुरेखा कांगावा करते, हा असं असेल ना तर आमची तायडी या घरात असं करूच शकते. आमच्या घरामध्ये पिंकीचा कोणी जास्ती तिरस्कार करत असेल ना तर ती म्हणजे आमची तायडीच आहे. आणि तसं बी तायडीलाच आवडला होता तो हार. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, ए अवदसे, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यावर आरोप करायची? या असल्या गोष्टी ना तूच करत असशील, एक नंबरची पाताळ यंत्री बाई आहे तू. आता सुरेखा म्हणते, अगं तू काही केलं नसशील तर कशाला घाबरतीये, जा ना मग सामोरी चौकशीला. का तुला भीती वाटतीये त्या हारांवर तुझ्या बोटाचे ठसे असतील याची? आता प्रेक्षकांनो, सुशीलाबाईंना या सुरेखाने सांगितलेला प्लॅन आठवलाय. तर सुरेखाने सुशीलाला असं सांगितलेलं असतं, एकदा का तिसरा अंक पार पडला की पोलीस येणार आणि या पिंकीला बेड्या ठोकणार. मग सुशीलाबाई म्हणतात, या घाटवाडीची लई हुशार आहे, ती फसणार नाही. सुरेखा म्हणते, मग मी तुझ्यावर आळ घेईल आणि पोलीस तुला पकडून घेऊन जातील. सुशीलाबाई म्हणतात, तुझा नेमका काय प्लॅन आहे सुरेखा? सुरेखा म्हणते, कशाला घाबरतेस तायडे, अगं ते पोलीस काही खरे खुरे नसणार, ते फक्त नाटक करणार तुला अटक करण्याचं. तुला अटक झालेलं बघून तुझी सासू भक्त सुनबाई म्हणालच ना, सासूबाई तुम्ही जाऊ नका, तुमचा आळ मी माझ्यावर घेते म्हणून. तर आता सुशीलाबाईंना तो प्लॅन आठवलाय. पण आता सुशीलाबाई मनात विचार करताय, सुरेखा अशी म्हणली होती पण घाटवाडीची पोरगी तर काही बोलतच नाहीये, मला वाटते मी उगाचच सुरेखाच्या नादी लागलीये. पिंकी सुशीलाबाईंकडे बघते आणि सुशीलाबाई पिंकीकडे बघून मनातल्या मनात म्हणताय, ए बये काही बोल ना. आता ते पोलीस सुशीलाबाईंना अटक करत असतात. मग सुशीलाबाई म्हणतात, ओ साहेब अहो काही बोला ना, आमदाराच्या बायकोला पोलीस घेऊन चालले, तुम्ही काहीच बोलत नाहीये साहेब. बापूसाहेब म्हणतात, सुशीला देवी कायदा सगळ्यांसाठीच सारखा असतो, कायद्याला त्याचं त्याचं काम करू दे, तुम्ही जा पुढे, काळजी करू नका, मी जावई बापू येतो तुमच्या मागे मागे, आम्ही सोडवतो तुम्हाला. युवराजला पण कळे ना की नेमका काय झोल चालू आहे हा सगळा. सुशीलाबाई आपल्या मनातल्या मनातच पिंकीकडे बघून म्हणत असतात, ए बये बोल ना काहीतरी बोल. आता त्या सुरेखाकडे बघतात तर सुरेखा अशी मान वळवून घेते प्रेक्षकांनो, आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पण पुढे खूप मोठा तमाशा झालाय. सुशीलाबाई आरडाओरडा करतात, अरे काय तुम्ही काय स्वतःला खरे खरे पोलीस समजतात का? बापूसाहेब म्हणतात, अहो सुशीलाबाई आत्ताच अपॉइंट झालेत ते, म्हणजे ते पोलीस खरे खुरे आहेत प्रेक्षकांनो. सुरेखा मनात म्हणत असते, याला म्हणतात जीत भी मेरी और पट भी मेरी. पण पिंकीच्या लक्षात आलंय की आपली सासू फसली गेली आहे, त्यामुळे पिंकी नक्कीच तिच्या सासूला मदत करेल आणि या सुरेखाला बाहेर काढेल. तर असा होता यांचा प्लॅन. <laughs> कळला का तुम्हाला? तर प्रेक्षकांनो प्लीज माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. pinkicha vijay aso या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.